नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे. राघव आता विनूला शाळेमध्ये पाहून आलेला असतो, पण तो सांगतो की विनू आणि सिंधू खूप वेळापासून घरी यायला निघाले होते, पण ते अजून घरीच नाही आले. त्यावर मधूला खूप काळजी वाटत असते. मधू म्हणते की अहो, माझ्या विनूला काही होणार तर नाही ना? तो सुखरूप असेल ना? काय झालं असेल? तो अजून घरी का नाही आला? सिंधूला यायला इतका उशीर का होतोय? आणि मग ती चिंता करत असते. तर राजश्रीलाही आता कुठेतरी काळजी वाटू लागते आणि मग ती देवाला प्रार्थना करत म्हणते की प्लीज देवा, आमच्या विनूला सुखरूप घरी आण, काही संकट नको येऊ देऊ. आता इथे सर्वांनाच विनू आणि सिंधूची काळजी वाटत आहे. मात्र मधूची आई मधूला रूममध्ये घेऊन जाते आणि सांगते की मधू, काय झालं तुला? मधू म्हणते की अगं आई, मला खूप चिंता वाटते विनूची. मधूची आई म्हणते, अगं काय त्या परक्या पोरासाठी इतका जीव काढतेस? तो तुझा मुलगा नाही आहे तुला माहीत आहे ना? त्यावर मधू म्हणते की असं नाही आई, माझा खूप जीव लागतो त्याच्याकडे. मी त्याच्या जागेवर अंकुरला पाहते. अंकुर तर माझाच मुलगा होता ना, मग मला विनूमध्ये अंकुर दिसतो. तरी आता मधूची आई म्हणते की अगं तुझ्या पोटचा पोरगा नसताना इतकं टेन्शन नाही घ्यायचं हां तू. तुझं फक्त एवढंच टार्गेट आहे की तू राघवला कसं जिंकायचंस. तर मग आता तितक्यातच घरामध्ये सिंधू आणि विनू येतात. तर दोघांनाही सर्व प्रश्न करू लागतात. त्यांना पाहून सर्वांना धक्का बसतो. मग आता सिंधूला सर्व विचारल्यावर सिंधू सांगणार आहे विनूबद्दल काय घडलं ते. त्यानंतर सर्वच जण सिंधूजवळ घोळका घालत राघवही तिथेच असतो. राघव म्हणतो की मी जेव्हा सिंधू आणि विनूला शोधत होतो तेव्हा एका गोडाऊनमधून ते बाहेर येत होते आणि मग त्यांना पाहिल्यावरती मी त्यांना घरी घेऊन आलो. त्यावर रुक्मिणी म्हणते की गोडाऊनच्या बाहेर सिंधू, तू विनूला घेऊन त्या गोडाऊनच्या इथे काय करत होती? तुला त्याला घ्यायला गेल्यावर लवकर घरी येता येत नाही का? इथे आता रुक्मिणी काकूंना राग आलेला आहे. मग सिंधू सांगते की हो काकू, सर्व घडलेला प्रकार ती आता घरच्यांना ऐकवते की विनू एकटाच शाळेतून बाहेर आला आणि त्यानंतर त्याला गुंडांनी किडनॅप केलं होतं. मग मी त्या गुंडांचा पाठलाग करत तिथे गोडाऊनच्या इथे पोहोचली आणि सर्व शक्तीने त्या लोकांना मारून मी विनूची सुटका केली. हे ऐकून राघव म्हणतो की म्हणजे ह्यावेळेससुद्धा आपल्याला सिंधूने खूप मदत केली आहे. दरवेळेला सिंधू आपल्याला वाचवत असते आणि तिच्यामुळेच काही ना काही चांगलं होत असतं. आजही विनूला सिंधूनेच वाचवलं आहे. तरीही मधूची आई म्हणते की तुम्हाला इतका विश्वास का आहे तिच्यावरती? ती खूप केअरलेस मुलगी आहे. विनूची शाळा 2ला सुटली होती आणि ही 3ला शाळेत गेली. माझं पूर्ण लक्ष होतं विनूच्या शाळेच्या टायमिंगवरती. हे सर्व सिंधूनेच घडवलेलं आहे. आता सिंधू म्हणते की अहो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मी तर वेळेतच पोहोचली होती. हे शक्यच नाही आणि तेही लहान मुलांच्या बाबतीत मी असं करू शकत नाही. मलाही विनू आणि सावीची खूप काळजी आहे. तरी मात्र मधूची आई म्हणते की नाही, तू चुकीची आहेस. मग आता मधूची आई म्हणते की हवं तर माझ्याकडे पुरावा आहे ना, मी तो सर्वांना दाखवते. म्हणजे सिंधूचं तोंड गप्पच करते. आणि मग त्या रूममध्ये जातात आणि विनूची एक बुक आणतात ज्याच्यामध्ये विनूच्या शाळेचं टाईमटेबल लिहिलेलं असतं.
आणि ते आणल्यावर त्या रुक्मिणीच्या हातामध्ये देतात. रुक्मिणी ते टाईमटेबल वाचून तिलाही शॉक बसतो. रुक्मिणीताई म्हणायला लागतात की सिंधू, खरंच तू किती केअरलेस आहेस गं. 2ला शाळा सुटली होती, याच्यात लिहिलेलं आहे, तुला टायमिंग विचारता येत नाही का अगोदर? आणि मग आता सिंधूला रागच येतो, तरी सिंधू रिक्वेस्ट करत असते. त्यानंतर मधुची आई म्हणते की आज सिंधूची चुकी झालेली आहे, तिने माफी मागावी माझ्या राणीची. आणि ती किती काळजी करत होती माहिती आहे विनूची, तिला टेन्शन आलं होतं, एकतर ती आजारी आहे, कळतं ना तुम्हाला सर्वांना. इथे मात्र राजश्रीताई सिंधूची बाजू घेत म्हणतात की ती माफी मागणार नाही. आणि राघवही म्हणतो की सिंधू का माफी मागेल, आज सिंधू तिथे नसती तर विनू किडनॅप झाला असता आणि त्याला शोधताही आलं नसतं. हे सर्व सिंधूने घडवलंय, सिंधूमुळे विनूचा जीव वाचलाय. रत्नाकरही म्हणतात की मला पण हेच योग्य वाटतंय की सिंधूमुळे विनूला वाचवलं गेलंय आणि मग माफी मागायचा संबंधच काय आहे, ती आज विनूला सुखरूप घरी घेऊन आली हेच खूप आहे. आणि मग सिंधूला आता पूजेमध्ये बासुंदीसाठी विचारलं जातं आणि मग मधुची आई सांगते की बासुंदी तर खराब झाली. राजश्री आणि ऋतूची आई म्हणू लागतात की पूजेसाठी मेन असतं ते गोडाचं नैवेद्य आणि तोच खराब झाला आहे, हेही या सिंधूमुळे. आता मात्र राणीची आई खूप ब्लेम करत सिंधूला म्हणते की पाहिलं ना, हिला साधी बासुंदीही बनवता येत नाही, केला असेल काहीतरी घोळ. तर मग स्वच्छ भांडे असतं तर बासुंदी खराबच झाली नसती. मग आता रुक्मिणीलाही राग येतो. रुक्मिणी म्हणते काय गं सिंधू, इतक्या वर्षांपासून मला असं वाटलं की तुझ्यात काहीतरी बदल झाला असेल, केला असेल इकडचा हात तिकडे, किती धांदरटपणा करतेस का सिंधू तू, आता पडलो ना तोंडावर. एकतर पूजेसाठी बासुंदी खूप महत्त्वाची असते. आता रुक्मिणी राणीच्या आईचं ऐकत सिंधूवरच ब्लेम करणार आहे आणि पुढे असंच घडणार आहे. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा लग्नाची बेडी. सिंधू त्यांना सांगते, स्पष्टीकरण देते की हे मी घडवलेलं नाही आहे, तरी मात्र तिच्यावरच सर्वजण ब्लेम करतात. तर असं रंजक वळण आलेलं आहे लग्नाची बेडी मालिकेला, पाहायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.